पुण्यामध्ये नेहमीप्रमाणे आंबा महोत्सव सुरू झालेला आहे आणि मी पण आलेली आंबे घ्यायला. आता अक्षय तृतीया जवळ आली आहे, त्यामुळे आंबे घ्यायला हरकत नाही. तर आता बघूया कुठून कुठून आले आहेत आंबे. हे कुठले आंबे आहेत हो? म्हणजे नाही नाही, म्हणजे काय आहे हापूस? रत्नागिरी हापूस. काय रेट काय आहे हापूस? 900 रुपये डझन. ओके, मी जस्ट एक चक्कर मारून बघते कुठले कुठले आहेत आणि मग येते. 900 रुपये डझन दिसतो इथे भाव. सगळे जनरल बघते. आपल्याला काय लगेच खायला आंबे हवेत, त्यामुळे पिकलेले कुठे आहेत ते बघूया. डायरेक्ट शेतकरीकडे आले आले, एकदा बघून घेते कुठले कुठले.
केबलची अरेंजमेंट करावं लागेल. नमस्ते मॅडम.
नमस्ते, माझं नाव आहे Punerikaku Pradnya Joshi.
आमचे आंबा महोत्सव. अरे वा वा वा, तुमचं स्वागत आहे.
तुम्ही माझं चॅनल बघू शकता. हा हा, बघते आंबे बघते आणि घे.
आमचे आंबे बघा आणि खरेदी पण करा.
यस, घेणार. दरवर्षी येते मी,
हो.
दरवर्षी मी इथेच येते.
नाव छान आहे, Punerikaku.
Yes, चॅनेलचं बघा, युट्यूबवर आहे.
जरा त्या
हे कव्हरच करते. हे बघा, तुम्हाला पण केलं.
बाईट बाईट घ्या वाटलं तर.
हा, एकदम पिकलेले आज खायला आंबे आहेत का? कसे आहेत?
1100 900 रुपये डझन आहे आणि देवगड प्युअर
एकदम आत्ताच्या आत्ता खायला. देवगड, देवगड, देवगड म्हणजे कुठले?
आता हो
कोकणातलेच आहेत का?
कोकणातले तळे बाजार
म्हणजे मालवण वगैरे तिकडचे? रत्नागिरी हापूस
रत्नागिरी आपलं
कोंड वगैरे कसे कसे डझन म्हणलं?
हा? हे बघा, हे 1100 रुपये, 900 रुपये.
त्यातले पिकलेले द्या एकदम.
किती पाहिजे?
एक डझन.
मोठ्यातले देऊ का 1100 वाले? एक नंबर
हे द्या. 1100 महाग येतो,
हो. फळ बघा केवढं फळ आहे.
पण ते आत्ता खायला नाही तयार.
एक नंबर बघून घ्यायचं.
बरं चला, पिकलेले म्हणजे इकडे काढा बाजूला.
हा परत येणार.
हजारनी द्या.
हो, येत नाही होत आई आजार नाही. ते आंबा कापून खावा आता तरी.
आता एक रत्नागिरी हापूस पाहिजे. एकदम आज खाता येतील एवढे आहेत?
आजच आजच खाणार.
गुगल पे घेता का?
हो घेतो.
ओके, सो आज कमी आहेत का तुमचे हे स्टॉल? आणि यावेळेला इकडे का लावले?
इकडे तिकडे पार्किंग मोठी असते ना,
हा, मग लोकांना सोयीचं होतं. ओके, सगळे पिकलेले द्या. हा
त्यापेक्षा आम्हाला काळजी असते हो, तुम्ही परत यायला पाहिजे.
हा, परत यायचंय मला, बरोबर.
हो, हे 1100 रुपये, हे 900 रुपये.
हे 1100चे कशी देणार?
ते तसेच आहे 1100 तयार पाहिजे. एक कच्चा दिला चालेल थोडा.
नाही नाही, सगळे पिकलेले.
हे सगळे विकले गेले.
नाही नाही, बॉक्स आहे की पिशवी देऊ?
पिशवीत द्या.
काय?
या ही आहे माझ्याकडे, पण मला ते मिक्स नाही करायचे. मी एक रत्नागिरी घेणार आहे, एक तुमचे, म्हणून मला प्लास्टिकच्या पिशवीतच द्या.
प्लॅस्टिक पिशवी आहे. दोन पिशव्या देतो आणि ते वेगळे ठेवा.
हां हां, ठीक.
1, 6, 8.
हम्म हम्म चालेल.
ते एक टाकू हा. असं झालं.
आणि एक छोटा फ्री द्या, क्वांटिटी डिस्काउंट छोटा, अगदी छोटा द्या आणि प्रेमाने द्या ना, असं प्रेमाने द्या, नाही तर तो खराब निघाला तर काही फायदा नाही.
मावशी दोन देतो.
बरं द्या, चांगले द्या, म्हणजे खराब नको निघायला.
मावशी तुमच्यापेक्षा आम्हाला काय, तुम्ही परत यायला पाहिजे.
येणार परत. हे धरा, ह्याच्यात ठेवा.
आणि फक्त एक मिनिट आहे ना, पाण्यात आंबा ठेवा.
कधी?
आता गेल्या गेल्या घरी फक्त एक मिनिट.
थोडा वेळ.
ते कसं थंड राहिला ना खायला पाहिजे.
हा, म्हणजे खायच्या आधी, आत्ता नाही, म्हणजे जर उद्या खायचे असेल तर खायच्या आधी
हा, खायच्या आधी. खायच्या आधी खा, एक मिनिट फक्त. गरम असतो ना आंबा.
ठेवा.
पर्स आहे खाली तुमच्या.
हो हो, असू दे.
फक्त याच्यात दुसरं वजन टाकू नका काय.
हा, दुसरे आंबे ठेवणार.
हा हा, ठेवा, पण जास्त लोट होऊ नका.
हा, आता इथे काय काय असं फुटाणे वगैरे पण विकायला ठेवलेले आहेत. आता आपण एक घेऊया रत्नागिरीचे आंबे.
देवगड, देवगड.
देवगड ना, आता आम्हाला एक रत्नागिरीचे हवेत.
रत्नागिरी शेवटी आहे.
एक दे शेवटी एक घेतले मी देवगडचे. आता एक आत्ता खायला हवे होते ना, एकदम पिकलेले घेतले. हा हा हा,
हा, एक मिनिट, एक मिनिट.
रत्नागिरीचे कुठले आहेत? हा, देसाई बंधू का?
या मँगो
मँगोज. रत्ना, मला एकदम पिकलेले हापूस हवेत.
एकदम.
हे पण रत्नागिरीचेच आहेत का?
हो.
त्यांचे जास्त पिकलेले वाटतायत, तुमच्यापेक्षा जास्त पिकलेले वाटतायत. परत येऊ, मी सारखी खाते आंबे आंबे आंबे, तर आता एकदा तुमचे एकदा त्यांचे. हा,
बोला मॅडम.
त्यांचे छोटे आहेत, तुमचे जास्त.
आमच्याकडे कडक अजून तयार व्हायचं.
अगदी आत्ता खायचे कुठले आहेत? छोटे कसे आहेत?
आत्ता खायचं हे 700 रुपये डझन.
किती?
700 रुपये.
700 रुपये. एकदम पिकलेले द्या.
एकदम पिकलेलं.
हा, 1.5 डझन द्या.
किती देऊ? एक
आत्ता म्हणजे अगदी आत्ता खायला आले पाहिजेत. हा, मला समोर दाखवा.
आम्ही तुमच्याशी घासघीस करत नाही हिशोबाची, कारण तुम्ही ऑल the way तिकडून येता.
हे बघा.
तुम्ही पण तिकडून आलात? काय सांगता, वाटत नाही, पुण्याचे वाटता.
वाटतो.
गंमत करते हो.
हे बघा ताई.
Your looks are of Pune असं म्हणते.
हे माझं माहेर रत्नागिरीचं आहे.
तुम्ही पुण्याचे आहेत?
माझं सासर पुण्यात.
हो का? ओके, मग माहेरून आला म्हणजे आंबे.
त्यामुळं सासरचं आणि माहेरचं दोन्ही
मग तुम्ही कोण? बोलाडे आणि Okay okay.
माझं भाऊ. आमच्या ह्याच्या घराचा पण ऍड्रेस दिलेला आहे. तुम्हाला किती देऊ म्हटलं?
हा, तो 1.5 डझन.
सगळे चांगले टाकते.
हा, 3.
3.
हा.
6.
हा हिरवा आहे, तो नको.
हा.
हा.
हे 800 रुपये डझन.
हे छोटे?
हे 700 रुपये.
हा हिरवा आहे ना.
एक मिनिट हं.
आहेत अजून नाही आहेत का तुमच्याकडे?
आहे, आहे, आहे.
दुसरे काढा ना मग.
थांबा, काढ. हे बघा, हा टाकू पर्यंत इथले.
थोडे थोडे आहेत, जरा बघा.
हे बघा.